Hi, hello, good afternoon. आता आम्ही इथं आलो आहोत राख्या खरेदीसाठी. तर ह्या पोस्टांनी पाठवायच्यात राख्या, त्यासाठी आज मी लवकरच कामावरून राख्या घेण्यासाठी आले होते. तर ह्या मी नावाच्या राख्या बनवून घेतल्या आहेत. तर त्या अगोदरच ऑर्डर दिली होती, त्यासाठी आज ह्या तयार झालेल्या आहेत सर्व राख्या. तर हे सगळ्या मुलांचे नावं वगैरे, मुलांना फार क्रेज असतं राखीचं, तर ते भावाच्या मुलाला, बहिणीच्या मुलांना सगळ्यांसाठी मी नावाच्या राख्या बनवल्या आहेत. भावांसाठी वगैरे सगळ्यांसाठीच यावर्षी नावाच्या राख्या बनवल्या आहेत. तर त्या घेण्यासाठी आले होते आणि आता इथून कुरिअर करून पोस्टाने पाठवून देणार आहे. या नावाच्या राख्या यावर्षीच बनवल्या आहेत, ह्यापूर्वी कधी पाहिल्या नव्हत्या, पण यावर्षी माहिती झालं तर आम्ही मुद्दाम ऑर्डर देऊन बनवून घेतल्या. तर अशा फोटोच्या पण राख्या बनवतात इथं. तर ह्याच्यामध्ये आपला फोटो द्यायचा आणि ह्या राखीमध्ये ते फोटो ॲड करून आपल्याला राखी तयार करून देतात. पण फोटोच्या काही जास्त कोणाला आवडल्या नाहीत, त्यामुळं बनवल्या नाहीत. मी सगळ्यांना नावाच्याच राख्या बनवलेल्या आहेत.
ऑर्डरच्या राख्या कुरिअर केल्या आणि नंतर मग आम्ही आणखी दुकानात आलो, कारण आम्हाला बऱ्याच राख्या आणखी घ्यायच्या होत्या. कुरिअरच्या कशा त्या वेळेत जाव्या म्हणून त्या घाईनं पोस्ट कराव्या लागतात, म्हणून ते काम आधी आम्ही उरकून घेतलं. आणि राखी पौर्णिमा हा सण राजस्थानात खूप मोठा साजरा केला जातो. सगळे आवर्जून राखी पौर्णिमा साजरी करतात. आम्ही पण इथं जो आमचा महाराष्ट्रीयन ग्रुप आहे तो सगळे मिळून राखी पौर्णिमा जोरात अगदी साजरी करतो आणि त्यासाठीच आम्हाला राख्या घ्यायच्या होत्या म्हणून आम्ही आलो. कारण जरा उशीर झाला की मग स्टॉक बऱ्यापैकी कमी होतो आणि मनासारख्या राख्या भेटत नाहीत, म्हणून आलो आहोत. पहा किती व्हरायटीच्या राख्या आहेत इथं, खूप वेगवेगळे कलर, वेगवेगळे शेप आणि सुंदर राख्या आहेत. अगदी का पाहून आम्हाला काय घेऊन काय नाही असं झालं, इतकं कन्फ्युजन झालं होतं. खूप व्हरायटीच्या खूप राख्या आल्या आहेत. ही पहा कुंदनची राखी आहे आणि ह्या लाल रंगाच्या सगळ्या कलरमधल्या खूप व्हरायटी, कारण इथं भैयासोबत भाभीला पण राखी बांधतात, त्याच्यामुळं मग आणि भाच्यांना सुद्धा सगळ्यांना, लेडीज जेंट्स सगळ्यांना राखी बांधतात, त्याच्यामुळं भरपूर राख्या इथं खरेदी केल्या जातात आणि स्टॉकही मग खूप आलेला असतो. ही मोर पिसाची राखी सुद्धा पहा किती सुंदर दिसत आहे. अगदी मोत्यांनी किती छान सजवलेली आहे. त्याची दोरी पण सुंदर आहे. दोऱ्या सुद्धा खूप व्हरायटीच्या होत्या, मोत्यांच्या पण होत्या. हे ब्रेसलेट होतं वॉचचं. आणि ह्या भैया भाभी राखी पहा किती सुंदर जोडी मॅच करून बनवलेल्या असतात आणि खूप सुंदर दिसतात त्या. आणि खूप भैया भाभी व्हरायटी पण इथं खूप पाहायला मिळाल्या आम्हाला. ही सुद्धा पहा किती सुंदर भैया भाभी कॉम्बिनेशनमध्ये राखी आहे. आणि ही सुद्धा मुलींसाठी ब्रेसलेट राखी फार सुंदर दिसतीये. ह्या पहा, ह्या किती सुंदर राख्या आहेत. ह्या स्पेशल लेडीजसाठी आहेत आणि ह्यांना चुडा राखी म्हणतात. ह्या बांगड्यांमध्ये घालतात.
ह्या पहा, इव्हिल आयच्या पण राख्या ह्या वेळेस बाजारात खूप आलेल्या आहेत. ह्या पण वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये खूप सुंदर आणि ह्या वेळेस ह्याच्या ज्या दोरी आहेत त्या खूप सुंदर आणि नाजूक आलेल्या आहेत. दरवेळेस तरी थोड्याशा मोठ्या असतात, पण ह्या वेळेस ह्या खूपच छान आणि वेगळ्या वाटल्या आम्हाला राख्या. एवढा सगळा स्टॉक पाहून खरं तर आम्ही कन्फ्यूजच झालो होतो, पण त्यातनंही आम्ही चॉईस करून खूप सगळ्या राख्या घेतल्या. लेडीजसाठी घेतल्या, लहान मुलांसाठी घेतल्या, देवालाही इकडं राखी बांधतात तर देवांसाठीही राख्या घेतल्या आणि आता आमची खरेदी पूर्ण झाली. हे इतक्या लांब लांब आहेत पहा.
हे काय करायचं असं
जास्त, हा, जास्त 5-6 वेडे येतात ह्याचे. हा, तसं आहे. ह्या 50च्या मानानं फार सुंदर आहेत, छान आल्यात, सगळे कलर आहेत.
आवडती बाई.
हो, पण आपण घालत नाही ना हे.
मोह फार आवडत नाही.
त्याच दिवशी आपण राखी दिवशी हा.
पुन्हा हे लटकन म्हणून ना कामाला घ्यायचे, ब्लाऊजला वगैरे लावायला येते.
लावायला कामाला येते. मॅचिंग.
किती सुंदर वाटायला. पण कुठला कलर घ्यावा? थांबा, हे आता नव्या ब्लाऊजला घेऊ का हे असं आकाशी कलर? दोन घेऊनच टाकते, लटकन होते.
चला, इथंच व्हिडिओची एंडिंग करतो. Bye bye.